आणि महत्त्वाचा विषय, आपल्या विठ्ठल नानांचा बदला सुद्धा ह्या मैदानात गुलालात आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज पडळकरवाडी तालुका आटपाडी इथं भव्य आणि दिव्य असं मैदान झालं. त्या मैदानातील निकाल मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगतो. तर मित्रांनो, त्या मैदानात सात नंबरचे मानकरी कोण ठरले? सात नंबरचे मानकरी मित्रांनो, तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न विभूतवाडी रमेश शेठ फुकळे यांचा आदत किंग फिल्टर पळाला आणि त्याच्याबरोबर मित्रांनो अनुप शेठ सावंत यांचा राजा पळाला. राजा आणि फिल्टरची गाडी या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. सहा नंबरची मानकरी ठरलेली गाडी मित्रांनो, तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय जाधव करडोन विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा बदला पळाला आणि त्याच्यासोबत राघू बोदावले लिमगाव यांचा शंभू तीनशे दोन पळाला. शंभू आणि बदलाची गाडी या मैदानातील सहा नंबरची मानकरी ठरली मित्रांनो. आपल्या विठ्ठल नानांच्या गाडीला आज बदलाच्या गुलाल हा मिळाला मित्रांनो. पाच नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ठरली मित्रांनो. श्री स्वामी समर्थ उपसरपंच विनोद चव्हाण आकाश फौजी कोंबडवाडी यांचा अर्जुन अर्जुन आबा देवकर देवकरवाडी आणि बापू शेठ पाटील करडोन यांचा आदत किंग शाहीर पळाला मित्रांनो. शाहीर आणि आणि त्याच्यासोबत राजू शेठ करडोन रोहित सूर्यवंशी लिमगाव यांचा सुंदर पळाला. सुंदर आणि शाहीरची गाडी या मैदानातील मित्रांनो पाच नंबरचे मानकरी ठरले. चार नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आहे मित्रांनो. बिरोबा प्रसन्न बाळूमामा प्रसन्न दोस्ती ग्रुप हिंगणी अक्षय शेठ मोरे सागर शेठ मोरे यांचा आदत किंग राणा पळाला आणि त्याच्यासोबत दोस्ती ग्रुप हिंगणी यांचा काजल पळाला मित्रांनो. काजल आणि राणाची गाडी ह्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. तीन नंबरचे मानकरी ठरलेली गाडी मित्रांनो तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी स्वरा विजय मदने पैलवान सागर तरंगे तरंगेपूर बाबा राजे तरंगेपूर यांचा आदत किंग सर्जीराव पळाला.
आणि मित्रांनो, त्याच्याबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया आणि सागर शेठ मदने यांचा जलवा पळाला मित्रांनो. सर्जेराव आणि जलवा या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कैलासवासी मदन पवार रेठरे यांचा घरचा साज पळाला मित्रांनो. कैलासवासी मदन पवार रेठरे बुद्रुक, पैलवान आनंदराव आप्पा मोहिते रेठरे यांचा घरचा साज राजू आणि विबळ्या ही जोड आजच्या ह्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि घरचा साज पळाला मित्रांनो. एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी चंद्रकांत सदाशिवराव धडस व पैलवान सिद्धूभैया परळकर घरणिकी घरणिकीकरांचा चिक्या पळाला मित्रांनो आणि महादेवनगरकरांचा सिकंदर पळाला. चिक्या आणि सिकंदर ह्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.